नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जास्तीचा दर आहे 7000 रुपये क्विंटल आणि कमीचा दर 6800 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती दौंड या ठिकाणी आवक आलेली फक्त 1 क्विंटल जात आहे लाल तूर, जास्तीचा दर आहे 5800 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बघा बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 90 क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल आणि कमीचा दर आहे 6000 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बघा आष्टी कारंजा या ठिकाणी आवक आलेली 49 क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक आलेली फक्त 35 क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर.